खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी I बँकेसमोर, पलूस. प्रोप्रायटर स्वप्नील अनिल कदम. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसकडून मिरवणुकीने संजीवनी पुदालेंचा अर्ज दाखल. पलूस नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून संजीवनी सुहास पुदाले यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले, पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, पालिकेतील माजी गटनेते सुहास पुदाले यांच्यासह काँग्रेस नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. आज सकाळी पलूस येथील धोंडीराज विकास सोसायटीजवळ शहरातील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र आले. त्यानंतर पदयात्रेने कार्यकर्ते पलूस पालिका कार्यालयापर्यंत जमा झाले. पालिका निवडणूक निर्णय अधिकारी कक्षात निवडणूक निर्णय अधिकारी व पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याकडे काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून संजीवनी पुदाले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मानसिंग पाटील, विशाल दळवी, गिरीश गोंदिल, विक्रम पाटील, प्रकाश पाटील, परशुराम शिंदे, भरत इनामदार, ऋषिकेश जाधव, अमोल भोरे, विष्णू सिसाळ, विलास हजारे, संदीप सिसाळ, मिलिंद डाके, संजय पवार, विजयसिंह कदम उपस्थित होते.